हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर वातावरण पहा, आजचं सकाळी सकाळी मस्त पाणी चालू आहे, म्हणजे कालपासून पाणी चालू आहे, तर आज पाणीच चालू आहे अजूनही बी बारीक बारीक. ना कपडे सुकू राहिले ना काही, सूर्याचं किरण नाही दिसलं दोन दिवस झाले आमच्या इकडे. कपडे उशिरानं धुतले तर वाळत नाही, त्यासाठी आज जरा लवकरच कपडे धुवून घेतले, म्हणजे हवेनं सुकतात ते, दुसरं काही नाही. आणि आपलं बायाले जायला लय टाईम असते, मी बसतो त्याच्या भरोशावर, ना पोटात भाकर ना पाणी. आजपासून जरासे कामं आजपासून जरासे कामंचा रूल बदलला मी आता, कारण की पाणी पाऊसही सुसू देत नाही आणि कपडे लत्तेही सुकून नाही राहिले. हे असे कोठ्यात वाहू घालू राहिलो. आणि आमच्या बकऱ्याचं सगळं झालं सकाळचं चारा पाणी, बसले ते मस्त आता. आणि टिल्लूलाही दोर लावला आता, टिल्लू अंजली <laughs> एक नाव नाही तिले, जे तोंडात आलं ते नाव आहे. आज कोण जात नाही म्हणतात हे लोक,
काय झालं की?
काय झालं अचानकच? चाल बरं घे टाकून, काय करायचं तर मग दादाला गडबड करतात. जेवण झालं का?
हो झालं ना.
नाही पहिले लवकर. तर चला मग बकऱ्या गेल्या, चला मग सगळे कामं उरकले आज, आणि बकऱ्या गेल्या वावरात, आणि बंधून रुपाय गेली गावा, आणि सगळं घर सुनं सुनं म्हणजे खाली खाली आहे आज. आणि आम्ही दोघीच मायली की आज घरी. आणि आमची टिंगी टिंगी मी पलंगावून उठली की चालते टिंगीचं म्या म्या, तर तिले जरा भरायसाठी सोडून देतो आता. चलो हे पा झाला शेर आजाद आता, पयाले इकडे तिकडे उड्या मारायले. आणि पाणी तर एवढं चालू आहे, दोन चार दिवस झाले, तुम्हाला सांगितलंच मी सकाळी की कपडे घरात वाहू घाल घाला लागू राहिले. आणि हे पहा सगळं किचन बी आज खाली आहे, सगळे कामं उरकले, कारण रुपा गेली आज गावाले. आणि आता राहिलं फक्त बैलाले पाणी पाजायचं, तर आईची तयारी झाली, टब घेऊन निघाली आहे बाहेर. आणि मला टाकायचं आहे आता पाईप, तो बी वरून, आणि मशीन चालू कर करायची. आणि मशीन चालू केली की आई पाईप धरून मस्त पाय पा पाजते बैलाले पाणी. चला जा तिकडून, काचेतून टाकू पण.
काय त्याचं?
हे टाकला आता पाईप म्या बरोबर बैलाजवळ जाते. हा एका हातानं टाकता नाही येऊ राहिला. बकेट आणू का? हा तर हे बकेट आमच्या लंगडू महाराजले पाणी पाजाले. हे झालं आता मशीनचं टाटर चालू. तर चला बाहेर आता एक बकेट घेऊन लंगडू महाराजले पाणी पाजलं म्हणजे कामं उरकले. आता बंधून रुपा संध्याकाळी कधी येतात दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. येवा येवा, सगळा बायाचा ग्रुप बसला बाहेर, कामधंदे काहीच नाही,
थांब ना, टपत उचलून घेऊ, थांब. काय नको हे करू.
पाणीच चालू आहे एकदम. सगळे घरीच आहेत आज आणि घरी आहेत म्हणूनच हे पा आईचं चाललं बैलाले पाणी पाजणं. चारा खाऊ घातला काय नाही?
टाकतो ना आता, एक एक पेत नाहीत ते आता.
अलग पेते वाटते हा पाणी बकेटीत हे करू राहिला. मग तू पी याच्यात, मग पाजतो त्याले.
कोणीच नाही.
हा पाजलं बैलाले पाणी. पसारा आईचा जती आहे तर तिथं काहीच ठेवत नाही. तू कुठं चालली? बाहेर बसतं का? बस बाई मग. ये वाटून घे, तिला दे अंदर पाठवून ये.